माजी सरपंच विलासराव बेडगे यांनी राजकारणासोबतच समाजकारणाला महत्त्व देत निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघाचा सर्वांगीण विकास घडवलाय. त्यांच्या प्रयत्नांमुळे या परिसरात विविध विकास कामं झाली असून त्याचा नागरिकांना चांगला लाभ झालाय. याशिवाय त्यांनी वॉलस्टार टेक आर एम सी प्रकल्प उभारलाय. या नवीन उद्योग क्षेत्रातही ते नक्कीच यशस्वी होतील असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. दिंडनेर्ली इथं आर एम सी प्लांटच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. करवीर तालुक्यातील दिंडनेर्ली इथले माजी सरपंच विलासराव बेडगे, प्रताप पाटील, नीलकंठ पाटील यांनी वॉलस्टार टेक आर एम सी प्रकल्प उभारलाय. त्याचं उद्घाटन खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते करण्यात आलं. खासदार dhananjay mahadik यांचा सत्कार माजी सरपंच विलासराव बेडगे, जिल्हा परिषद सदस्य संध्याराणी बेडगे यांनी केला. विकासाभिमुख दृष्टिकोन आणि लोकहिताच्या उपक्रमांमुळे त्यांची राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील भूमिका नेहमीच आदर्श ठरली आहे. माजी सरपंच विलासराव बेडगे यांनी राजकारण करत असताना समाजकारणाला विशेष महत्त्व दिल्यामुळे निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघाचा सर्वांगीण विकास झालाय. त्यांनी सुरू केलेल्या नवीन व्यवसायामध्ये निश्चितच ते यशस्वी होतील आणि एक नामांकित उद्योजक म्हणून त्यांची वेगळी ओळख होईल असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाला रंगराव तोरसकर, प्रताप पाटील कावनेकर, अशोक रेडेकर, रवींद्र काळुगडे, धैर्यशील यादव, तानाजी एकले, सुरेश पाटील, रमेश चौगुले, संध्याराणी बेडगे, सुजाता तोरसकर, पूजा ऐकले, कौस्तुभ बेडगे, शांताराम बोटे, मकरंद बोराडे, शामराव शिंदे, जितेंद्र पाटील, संभाजी बोटे, संजय वाडकर, रामचंद्र सावरतकर, भगवान पाटील, चेतन चव्हाण, रजनीकांत चिनगे उपस्थित होते.